ती खालच्या पट्टीत माझी कोथिंबीर लावलेली, तिला सुद्धा पाणी.
मी गेलो होतो बाबा पशी त्या दिवशी.
हा.
बाबा म्हणे बाहेर आपली कोथिंबीर पाहून ये म्हणे, तर वाहून गेली का कुठे अशी.
का रे, तू आजच आला आणि कधी गेलता तू?
मळ्याकडून येत होतो आम्ही. बाबा म्हणे आपला मळा आहे आपला का.
अरे ती कोथिंबीर माझी नसेल, ती दुसरं कोणाची असेल.
हम्म, त्याला पाणी नाही भरू येत का मग?
हा
त्या कोथिंबीरवाल्याला पाणी नाही भरू येत?
काय माहिती आता, ते त्याचं त्याला माहिती.
मी फवारा मारून चालतो बरेच दिवस मोकळा तर मोकळा काम नेऊन धंदा.
काम नाही धंदा नाही.
बरं काकू.
आणि मग तिकडनं घरी येशीलच ना तू, आता मला तर काय राहणार नाही.
नाही.
तिकडनं घरी येताना सरपण आणायचं.
म्हणजे चावतो तू
ए सरपण नाही, तो नाही सरपण, लाकडं लाकडं.
तो निघला तो याच्या मुड्या बोळा.
हा मुळ्या.
हा
आणि एक बैलगाड्यात नाही इतकी मुळी बांधायची मोठी, आणि ती मुळी डोक्यावर ठेवायची आणि घरी यायचं.
हा.
घरी मुळी टाकली का माझ्याकडे यायचं, मला सांगायचं काकू मला भूक लागली. मग मी तुला आहे ना अर्धी पोळी आणि थोडी वाटीत मुंगाची डाळ तुला देऊन देईन. एक कोपऱ्याला बसायचं, जेवण करायचं, आराम करायचं.
दिवस काम नाही धंदा नाही, मोकळा का मोकळा.
अजिबात कामच नाही. तुला वाटणार बी नाही का तू काम केलं म्हणून, तुला कामच नाही.
सकाळी चार वाजता उठायचं, म्हशींच्या कोट्यात जायचं, त्यांचं शेण फेकायचं, दूध काढायचं, डेअरीवर जायचं.
हा जायचं
दिवसभर मोकळा तर मोकळा, काम नाही धंदा नाही.
मोकळाच, धंदा नाही.
पन्नास राजनं एका राजनात पंधरा अंडे पाणी मावतं ते भरायचे.
हा विहिरीतून काढून.
ते झालं की लगेच पडत पडत मळ्यात जायला, ऊसात पाणी, तिच्याला पाणी, मुक्तीला पाणी, तिला पाणी, मुक्तीला पाणी, त्याला पाणी पाणी.
हा
आणि तिकडून याच्या टायमाला एक सरपणाच्या मुली काम रोज म्हणावं.
हा ते बी चांगलं आहे ना.
हा रुपया रोज आहे ना, काय भरपूर झाला तो.
रुपया रोज एक रुपयाचा पुरा वसूल झाला पाहिजे ना.
हा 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 बस झाले काकू काम, झाले काम.
हा हा झालं. अजून आहे का तुझी इच्छा?
मला काही जेवणाला टाइम बिम आहे का नाही काकू? माझा
तुला म्हणले ना मी अर्धी चपाती मुंगाची डाळ देईन म्हणून वाटीत.
एका उंदराची आवलाद आहे का एवढीची मुंगाची राणी एक चपाती आपलं खाण्याची पेंडायरी घ्या, लिहून घ्या.
मग अरे लिवायचं काय असतं, किराणा बाजार करायचा ते लिहून घ्यायचं राहतं.
चार वाजता उठायचंय काकू, नाश्ता पाहिजे म्हशींचं शेण फेकायला नाश्ता.
चार वाजता
मग कडून उठल्यापासून काम आहे.
तुला चार वाजता नाश्ता पाहिजे.
मग
चार वाजता ढोर बी चारा खात नाही, तुला त्या टायमाला नाश्ता पाहिजे का?
मी खाऊन ढोरांचा आवडतो काकू.
असं आहे का? बरं चार वाजता काय लागतं तुला?
पोय बस
पोहे. अरे तुला प्लेट मध्ये पोहे देऊन देईल मी बनव.
प्लेट मध्ये पोहे नाही देऊन देऊ, पंचवीस किलो लागतील.
पंचवीस किलो पोहे.
तीन चार किलो आणले पठ्ठ्याना अर्धे दाबले.
हा
मग पंचवीस किलो पोहे लागतील, बारा किलो शेंगदाणे लागतील, अद्रक लागेल बारा किलो, कढीपत्ता टाका दोन रेल्वे.
अरे बाप रे, दोन रेल्वे कढीपत्ता हे तुझा हिशोब आहे का काय आहे? तुला खायचा आकार नाहीये.
कामाचा बी आकार पहा काकू, काम बी कमी नाही. काम खात काम माणूस नाही खात, काम खात काम.
अरे दोन रेल्वे भरून कढीपत्ता एवढं भांड तर पाहिजे बघू ना तुझे पोहे बनवायला.
पन्नास म्हशींचं शेण फेकत फेकत शेवटच्या पावठालेच मरून जाईन काकू मी.
अरे तसं काय होणार नाही. आणि तुला माहिती आहे का, तुझ्या अगोदर एक नोकर होता आमच्या घरी,
याचा मोठा भाऊ
तर तो नाही का पाचव्या दिवशी आवरून घेतला त्यानं
बाप, हे काम पाहून का काम करून
काम करून,
पाचच दिवसात
पाचच दिवसात.
मला काही वाटत नाही, मी तीन एक दिवस काढीन असं
कोण तू ना?
मी.
आता ते समजून आम्हाला बी कळलं ते तसं उद्यापासून समजून जाईन तुझा आकार काय आहे ना, किती करतो काय करतो.
हा तिथलं काम करतो काय करतो, मला कोणतं बी काम सांगा काकू, बंदच करत नाही ना काम.
बंदच नाही करत का? चांगलं आहे मग. बरं मग पोहे दिले तुला, मग त्याच्यानंतर तुला दुपारी तर काही भूक लागणार नाही.
हा काय मग जेवण तर करावं लागेल ना काकू, वावरात जावं लागेल ना मग.
म्हणजे इतके पोहे खाऊन अजून जेवणाची अपेक्षाच आहे का?
वावरात जाणं म्हणजे दोन चार घास खाऊन जायला पाहिजे माणसानं.
अरे तुला शेतात जर भूक लागली ना, बाजूलाच माझी पपई लावलेली आहे,
हा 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 हा
तिथं जायचं आणि एक चिरी कापून घ्यायची आणि खायची.
हा पपईची चिरी कापून खायची. मा बाबा म्हणे चिरी कधी खायची नाही म्हणे भाऊ, ते ते उभरून पडते म्हणे तोंडाले.
का बर? अरे कच्ची पपई नाही खायची, पिकलेली नाही उभरत.
लोकांना कच्ची उभरते ना, मला पकेल उभरते का
मग तू खाणार नाही का?
नाही ना, ते मोठा मोठी होऊन जाते काकू.
मग लोणच्याची चिरी तर खात असेल.
लोणच्याची बरोबर कोणत्या आंब्याचं लोणचं आहे?
हा, आंब्या कोणत्या आंब्याचं लोणचं?
कोणी गावरान आंब्याचं बनवता, तुम्ही कोणतं आंब्याचं?
आम्ही बी गावरानच बनवतो.
नाही मग आपल्याला गावरान पटत नाही.
हा,
कलमी पाहिजे, कलमी मोठा कलमी आंब्याचं लोणचं खातो काकू. या लंबी चिरी त्याच्यात.
तुला कलमी आंब्याची चिरी पाहिजे?
हा
मग आमची शेजारीने ना तिनं टाकेले कलमी आंब्याची चिरी.
हा तिला सांगू नको, संध्याकाळी बरोबर चोरीन मी.
हा का?
मला दाखवून दे फक्त ही बाई.
हा बरं बरं, तिचा नवरा लय खराब आहे बरं का.
काय करीन तो तिच्या आईला पाहून घेऊ आपण.
हा बरं ठीक आहे. मी काय म्हणते, तुझं खायचं दुपारचं तर काही टेन्शन नाहीये.
नाही पण संध्याकाळी उपाशी पोटी काही झोपू नाही.
म्हणजे तू इतकं खाऊन उपाशी राहणार आहे का?
काम खातं काकू, मी नाही खात.
काम खात.
मग
बरं काय लागन तुला संध्याकाळी?
हलका अन्न खावा, खिचडी
खिचडी. हा चालेल, थोडीशी मी वाटीभर तांदूळाची खिचडी टाकून देईन तुला.
वाटी भरताना मी कोंबडी का
अरे वाटीभर तांदळाची खिचडी दोन माणसं खात्यात.
वाटी भरली मग आता पंधरा किलो तांदूळ लागतील बासमती.
पंधरा किलो बासमती
हम्म त्याच्यामध्ये सोयाबीनच्या वड्या.
खिचडीत अजून
मग शेंगदाणे असलं तर टाका पाच एक किलो.
शेंगदाणे, सोयाबीनच्या वड्या आणि माझ्या खालच्या पट्टीतली कोथिंबीर.
हो वायरिंग काकू ते असे शब्द
अरे नाही, टवटवी ते कोथिंबीर अशी तुला खिचडीवर टाकून देणार ना.
पाली त्या दिवस खाली मी मुंगाच्या दाडात बघा दातात कोथंबीर अटकली होती काकू. तीन दिवस ते दातातून निघले नाही.
हा
तीन दिवस कोथंबीर निघली नाही दातातून.
अरे मग ती का बरं नाही निघली? तुला आठवण राहायला पाहिजे ना का मी कोथिंबीर खायले म्हणून.
आठवण होती काकू, पण ऐकू येत नाही ना, ऐकू येत नाही मला कानान.
काय ऐकू येत नाही? कानाने ऐकू नाही येत?
गेलो होतो डॉक्टरकडे.
काय म्हणे डॉक्टर?
डॉक्टर म्हटलं दादा मला एका कानानं ऐकू येत नाही हो.
हा मग
डॉक्टर म्हणे तुझं ऑपरेशन करावं लागेल, पण दुसऱ्या डॉक्टरकडे जावं लागेल म्हणे.
मग धुळ्याला गेला?
धुळ्याला गेलो मग. हो धुळ्याला नंबर लागला. म्हणे काय झालं? म्हटलं दादा ऐकू येत नाही.
हो.
म्हणजे तुम्ही परवा आहे तुमची गर्भपिशवी दोन्ही पडीन.
ए नालायका, अरे माणसाला कुठं गर्भपिशी असते का? आणि कानानं ऐकू येत नाही म्हणून का गर्भपिशी धुवा लागते का?
गर्भपिशवी नाही, कानाचा पडदा. त्याच्या मायला गर्भपिशवी कशा करायला कानाचा पडदा बोललो होते ते.
मग पडदा म्हणायचा सरळ.
ते तिकडे ऑपरेशन चालू होते. मला असं वाटलं का तेच ऑपरेशन असेल झालं म्हटलं ऑपरेशन बरं का.
बरं ठीक आहे, संध्याकाळी तुला दिली खिचडी, झालं तुझं सगळं जेवणाचं.
हो हो.
आता घरी चाल, घरात चाल आणि बाकीचे काम मी तुला आता घरात सांगते. घरातले काम हे झाले, बाहेरचे आता घरातले राहिले. चल.
बहीण आणि भाऊ महिन्यात कष्ट करते दिवस आणि रात्र, राती मड्याला जी रामा.